त्रिशा ये, मामाजवळ नाही येणार का? ये मामाजवळ तर ये. आ मामाजवळ नाही ये? अरे आता मग
आता फक्त मामी, आता मामा नाही, आता मामी, आता फक्त मामी जवळच राहायचं, मामा जवळ नाही राहायचं. त्रिशा हे कसं बेटा, लगेच पार्टी चेंज. आता मामी आवडायला लागली का बेटा तुला? आता मामा जवळ नाही राहायचं, आता मामी जवळच राहायचं नाही का? अरे बापरे, रा रा रा, मामी जवळ राहा, मामी जवळच राहा. अरे मम्मा आणि मामी, मम्मा मामी, अरे बापरे, आता मामी जवळच राहायचं का? रा रा, मामी जवळच राहा.
त्रिशा आता तू चॉकलेट पण मामीलाच मागायचं, मी नाही देणार तुला चॉकलेट. का मामा नाही देणार आता तुला चॉकलेट, मामीच देणार, मामीला मागायचं.
ओके ओके, तुम्ही नको द्या, मी देणार. लहान मुलीला कशाला घाबरवता, मी देणार तिला चॉकलेट, चॉकलेट देणार, बिस्किट खाऊ घालणार, सगळं खाऊ घालणार मी. तिची मामी आहे ना, तिची मामी देणार आहे तिला सगळं, तुम्ही नका देऊ. त्रिशा आता तुला मामी देणार चॉकलेट, ओके?
कमला कमला घेणं येईन पहिले सगळे करणं जमत जेवाले. काही आता होऊन राहिला ना टाइम, काही जेवाले लावतो पाहुणे इले, अर्धे पर्धे लोक जेवले ना गावातले. घे पटकन येईन बाईले की मन युवाई कुठं आहे काय आहे सगळे इले कर जमा आणि घे पटकन जेवाले चला म्हणा.
हो येईन बाईले म्हणतो मी, युवायले तुम्ही म्हणा ना, युवायले बाकीचे भाऊ आहे त्याले तुम्ही म्हणा ना, त्याले ते दगडू भाऊ जेवले काय?
ते दगडू भाऊ ते त्याच्या संगते शेजारी ते जेवले. युवाई युवाई नाही जेवले, युवाईले म्हणतो मी, युवाईले आणतो धरून, तो येईन इले आण, बाकीच्या वहिन्या त्या इले सगळे इले एका ठिकाणी बसून देऊ आपण सगळे. हे सुनबाई ना पोरगा.
ठीक आहे, मी आणतो यायले. आता त्या बाकीच्या सुना काय माहित कुठं गेल्या तर मी येईन विचारतो येईन बाईले आणि आणतो मी जेवायला. तिकडेच लावले ना टेबल तिकडेच?
हो तिकडे आण मन फटोफट आण, चला टाइम होत चालला, ते जावं लागेल ना.
हो येईन बाई, चला ना आता जेवण करून घ्या आता, चला. हो जेवण करायचं आहे काय? हो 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 करू ना. आणि आपलं हे पोरगी ना जवई हे काही जेवतीन तर? हो ते बी ते सगळे आपण सगळे एकखट्टे जेवून घ्यावा म्हणतो. आणि तुमच्या सुना कुठं गेल्या बाकीच्या? दोघी दिसून नाही राहिल्या बा, दोघी तिघी बी. हो ते एक लहानवाली तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली काय, आणि ते मोठीवाली तिच्या बहिणीच्या घरी शांताबाईच्या घरी तिकडे गेला बा ते भेटा कुठे घेवाले. असं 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 काही हरकत नाही, येऊ द्या येऊ द्या त्याले येऊ द्या, मग चला जेवाले. हो हो येतीनच आता, लय वाडकोच्या गेल्या, येतीनच आता. मनीषा आपलं डॉलीले अजयले जेवाले घेऊन यायचो. हा हो हो मी आणते आई, आणते मी. हो दर्शो, ए दर्शो. काय म्हणतो बिंदू वहिनी, काजल वहिनी आणि मोहन दादा आणि राकेश दादा ते बोलावून आण बरं जेवाले, आण बरं.
कुठं गेले ते मला नाही माहित. कुठं गेले वहिनी दादा मला नाही माहित.
ह्या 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 पोरीले ने ना संग. बाई पोरी, तू ना शांताबाईचं घर पाहिलं ना? पाहिलं?
हा आजी, मी पाहिलं.
जाय बरं दर्शू, जाय या पोरी संग, जाय पोरीले घेऊन जाय, शांताबाईच्या घरी आहे वहिनी दादा, जाय बरं बोलावून आण, जेवाले बोलावते म्हणा आजी म्हणा. हा जाय.
हा आजी, मी आणतो बोलावून वहिनी दादाले. चाल पिंकी, मला घेऊन चाल तू शांताबाईच्या घरी चाल. शांताबाई नको म्हणू हं. शांता काकू म्हणा लागते, शांता काकू म्हणत जा. शांताबाई मोठे लोक म्हणते, मोठे माणसं शांताबाई म्हणते. आपण लहान लेकरांना शांता काकू म्हणा लागते, शांता काकू म्हणत जा. हा बरं बरं ठीक आहे, शांता काकूच्या घरी चाल बरं मला घेऊन. हा चाल.
पाय जा पाय जा, हा आरामानं जा. काय बिंदू आली ना चालली? बस ना जवळ बापू, असं चालते काय? हं? बसा जराशे, चहा बनवतो ना. चहा नसन चालत तर कॉफी बनवतो, कॉफी नाही तर मग सरबत तरी बनवतो. हं? बनवला ना shantabai, बनवला ना गौरीनं. गौरीनं चहाही बनवला दिला, पाय धुवाले पाणी दिलं, पाणी प्यावाले दिलं, मग चहा बनवला, पापडे तळले होते, तो तिकडेच तर होती. सर झालं चहा पाणी बी झालं. असं असं बनवला काय? हो बनवून घेते गौरी, बनवून घेते म्हणा. गौरी होती घरी तर टेन्शन नव्हतं. मी तिकडे उभी होती, मी तिकडे, आणि ते तुई मनातली जाऊ नाही काय ललिता ते, आणि आमच्या गावातली एक भांडण भांडण सुरू केले बापा यायनं, तर त्याचे भांडणं सोडवत होतो. तर मग ते भाऊजी म्हणते का बिंदू गेली म्हणते घरी म्हणते, जवाई बी गेले म्हणते घरी म्हणते, जाय ना म्हणते. तरी मला माहित झालं आणि मग मी लगेच इकडे आली, घरी आली. अमाय हो का shantabai, लय म्हणजे मारामारी करत होत्या काय? मै जाऊ कोणी ललिता आहेच बा तशी, कायच्यासाठी झगडत होत्या बापा? नाही मारामारी नव्हत्या करत, बोलत होत्या एकीमेकीले, गाडा रागात होत्या बापा दोघ्या जणी बी. हे तुझ जाऊ बी रागात आणि आमच्या गावची ते बी रागात, गाड्या एकीमेकीले कायचं काय कायचं काय उलट सुलट उलट सुलट अशा बोलत होत्या.
वहिनी वहिनी, दादा दादा जेवाले बोलावते, आजी बोलावते, जेवाले बोलावते, चला लवकर.
हो येतो येतो, चल ना तू बाई, चल येतो आम्ही.
आणि काजल वहिनी राकेश दादा कुठे आहे?
ते तर कोणाच्या घरी गेले बिंदू ते दोघे जण? कल्पना कल्पना म्हणे बापा, काजलची मैत्रीण होय ते कल्पना, तिच्या घरी गेले दोघे जण. कल्पना कल्पना कल्पनाच्या घरी गेले.
मी जातो दादा, मग मी त्याला बी बोलावून आणतो. आजी म्हणे चौघाले बी बोलावून आण म्हणे जेवाले म्हणे.
तू पाहिलं काय हो बाई तिचं घर? कशी जाशील?
पिंकी आहे ना शांता काकू, पिंकी आहे, ते नेन मले.
असं असं, मग काही हरकत नाही, जा मग. चला मग shantabai, येतो. चला ना तुम्ही, जेवायचे आहे वाटते, चला ना, चला जेवून घेऊ सोबतच. हो चाल मग shantabai मग. हा आता येजो, आता घरी येजो आता. आता आता काही येऊ आता, आता हिच्या वाढदिवसाला की बोलावशील तर येईन. आता बोलावून ना, आता आम्ही घरी गेल्यावर सत्यनारायणची पूजा करू, हळदी कुंकू करू, तर बोलावू ना, तर येजो ना मग. ठीक आहे ठीक आहे, बोलावशील तर येईन बापा. चाल मग आता उशीर बी होऊन राहिला तसा बी, पटकन जेव खाव करून जायचं बी आहे ना आम्हाला. चाल ना shantabai, गौरी चाल ना. अरे द्या, चला चला, चला ना सोबतच जेवून घेऊ ना. हा shantabai चला ना, तुम्ही पोचा ना, आम्ही येतोच, आम्ही मी गौरी मी येतोच ना, चला तुम्ही पोचा. ये मग shantabai, आम्ही जातो आम्ही. हं? ये मग. हो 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 चाल बरं गौरी, आपण जेवून येऊन जाऊ पटकन अंधार व्हायच्या पहिले. हं? ते बाबा तर आहे तिकडेच, ते जेवली असतील, गोले तिकडेच आहे, आपणच आहो दोघी. चाल ना, चल आपण जेवून घेऊ, येऊन जाऊ. होय चला मग, तिकडे थंडी हवा सुटते अजून, चला जेवण करून येऊन जाऊ.
आई गौरी, तुम्ही जेवून आले का तुम्ही?
नाही रे, जातो ना आता, जेवले असून गावातल्या बाया नाही?
हो लय बाया जेवल्या. आई हे पाय, एवढं लक्षात ठेव गौरी तू बी.
काय रे गोल्या, काऊन कमी आहे का जेवण? हं?
कमी नाही आहे पण आई आणि गौरी तुले बी सांगतो, ताटात लागतं तेवढंच घेजा, जास्त घेजा नको. डस्टबिन पाशी ते सीताराम काका, रामलाल काका आणि श्यामराव काका उभे आहे, थोडंसंही वाया वाया गेलं नाही पाहिजे म्हणते. एकही भाताचं शीत असलं ना ताटात खावायला लावते.
असं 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 आहे काय? मी तर हमेशा बाई, मी तर लागते तेवढंच घेतो बापा, मी जास्तीचं घेतोच नाही. पाहिजो बापा गौरी, लागलं तेवढंच घेजो, नाही तर घेऊन घेशील जास्त ना मग मामांग भिडशील, आई खा आई खा करून. मी कुठं खाईन बापा मग? मी माया खाईन का तुया खाईन? क्या यार काजल ऐसा करती है, इतने दिनों बाद तो आई, कभी आती भी नहीं, इतनी गाड़ी है तेरे पास तो भी नहीं आती, अभी इतने दिनों के बाद आई तो रुकती भी नहीं. बैठना जरा बैठना, चाय वा बनाती हूँ. ऐसा क्यों करते हैं? हाँ जीजू, ऐसा क्यों करते हो? चाय बनाती हूँ ना. मैं यहाँ नहीं रहती हूँ ना कल्पना, मैं यहाँ रहती तो मैं आती, मैं तेरे जीजू के साथ वहीं यवतमाल में ही रहती हूँ, और तू समझ वहां से यहाँ आना. मैं मेरे ससुराल कलमेश्वर नहीं आती ना जल्दी जल्दी जल्दी, अभी शादी के वजह से आई, वहां से हम आते ना, वहाँ ही रहते हैं किराए से, इसलिए तो नहीं आना होता, नहीं तो आती मैं. ओ अच्छा, अभी वहां चले गए क्या? अच्छा है. हाँ अकेले अकेले नहीं, अच्छा है फिर तो. पर नहीं अच्छा लगता कल्पना, अकेले अकेले, फैमिली के साथ ही अच्छा लगता है, अकेले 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 नहीं अच्छा लगता, मजा नहीं आता. तो भी इनके इनके ड्यूटी की वजह से रहना पड़ता है. हाँ ये बात भी सही है, फैमिली के साथ ही रहना अच्छा लगता है. फैमिली अच्छी होनी चाहिए, लेकिन फिर अगर फैमिली अच्छी ना हो तो अकेले ही ठीक है. नहीं वैसे तो मेरी फैमिली बहुत अच्छी है, सब मेरी सासू माँ, मेरी जेठानियाँ सब अच्छे हैं, सब अच्छे हैं.
वहिनी, दादा, आजोबा बोलावते जेवाले, पटापट चला.
अच्छा हो काय, कोणती आजी बोलावते?
समोता आजी.
दर्शू, तुला माहित कसं झालं हे घर? कशी कशी आली तू?
ते पिंकी आली ना माझ्या संग, ते बाहेर उभी आहे. चला जेवाले चला, आजी बोलावते.
येतो येतो, तू चाल, येतो आम्ही. हा आजीला सांग येते म्हणा.
लवकर या दादा, हा टाइम होते म्हणते मग.
हो हो लवकर येतो, लवकर तू चाल, लवकर येतो. चाल मग काजल.
हो चला ना. कल्पना चल ना, खाना खाने नहीं चलना? अभी मैं देखूंगी, ये आएंगे तो इनके साथ जाऊंगी, नहीं तो फिर मैं घर पे ही बना लूंगी। देखूंगी मैं, मेरी सास तो उधर ही है, क्या बोलती है क्या नहीं, तो फिर मैं आती हूँ नहीं आती हूँ मैं देखूंगी। तुम जाओ, तुम जाओ. अच्छा प्रज्वल है ना छोटा, नहीं? हाँ ठीक है, फिर हम जाते हैं। हाँ हाँ जाओ. तुम कब ले आओगे छोटा? <laughs> हमारा कोई नक्की नहीं, टाइम है. क्या टाइम है? टाइम बीतने के बाद में कुछ नहीं. अच्छा ठीक है, ये टाइम बातें करने का नहीं. जाओ तुम खाना खा लो, जाओ. ठीक है फिर कल्पना, जाते हैं हम. चल फिर, अब कब मिलना होता है नहीं होता है देखते हैं. नहीं आना ना, आया करना ना. जब तू तुम्हारे सासू माँ के घर आती है तो इधर आ जाया कर. अब तुम्हारी ननद भी यही रहेगी तो ननद के घर पे भी आना होगा, मेरे घर पे भी आना होगा. हाँ नहीं जीजू, कैसे आपके बहन के घर पे होगा आना, अब मेरे घर पे भी होगा.
हाँ हाँ साली साहेब, हाँ देखेंगे देखेंगे, तुमको मिलने आएंगे. हाँ अभी तो चलते हैं. चल मग काजल.
हाँ चलो फिर कल्पना, हम जाते हैं. हाँ हाँ ठीक ठीक है.
तुम्हाला काय झालं पण? तुम्ही का असे वेगळे वेगळे राहता तुम्ही? आणि वेगळे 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 उभ्या, तिथे स्टेजवर पण नाही आले, स्टेजवर पण थोडा टाइम आले ना आणि इकडे येऊन गेले. काय झालं तुम्हाला? आणि जेवले का तुम्ही? जेवले जेवले पण?
कोणी विचारून नाही राहिलं मले, काय करू मग? घरच्या जेवाई याव मी. हा घरच्या जेवाई असून जेवायला कोणी विचारत नाही. मी एकटा एकटा जेवलो, मी आणि मामाजी. मामाजीला कोणी विचारून नाही राहिलं. मामाजी आणि मी दोघं आम्ही जेवून घेतलो एकटं एकटं. कोणी म्हटलं आम्हाला अरे आताच नको जेवाय, आताच नको जेवा, मग जेव जा. कोणी नाही म्हटलं, आम्ही घेतलो आमच्या हातानं जेवून घेतलो.
अर्जुनजी थोडं तरी समजा तुम्ही, थोडं तरी समजून घ्या तुम्ही. आता सर्वजण आहे ना, सर्वजण पाहुणे बघतील, ते दोघच जण आहे आई बाबा, पाहुणे बघतील की तुम्हाला बघतील? तुम्ही का जेवले? मी तुम्हाला बोलवायला आली ना. चला, आईने मला पाठवलं की जवाई बुवाला बोलावून घेऊन ये म्हणून. चला जेवायला तिथे, तिथे सर्वजण सर्व फॅमिली जेवत आहे तिथे, चला.
तू का आली? मामीजीला येवाले पाहिजे होतं, मामीजीला येवायला पाहिजे होतं, नाही तर साड्यानं येवाले पाहिजे होतं माया, नाही तर मामाजीनं येवाले पाहिजे होतं. तू काऊन बोलून? तुझ्या घरचा कार्यक्रम आहे का? तुझ्या घरच्या आता नाही होय ना, मग तू काऊन बोलावून राहिली मध्ये? जेवलो मी, जेवलो मी. जाय तू, जेव, जाय तू, तू जेव बसून, मी त्रिशाला सांभाळतो मी, जेवलो मी.
चला चला, तमाशा नको दाखवा इथं, चला चला जेवून घ्या, थोडं तरी जेवून घ्या.
नाही ना, मला जेवायचेच नाही ना, मला मी जेवलो ना, नाही जेवायचं मला आता, भूकच नाही मला, भूकच नाही. काय जेव मी पाहतो ना, मी त्रिशाले पाहतो मी. जाय तू जेवून घे, जाय मस्त परिवारासंग बस आणि जेवून घे, जाय तू. मी त्रिशाले पाहतो ना मी.
ठीक आहे, मग म्हणू नका की मला बोलावलं नाही म्हणून. हं?
जवळ बापू चला म्हणतो, जेवायला चला ना. आई बाबा बसले, चला तुम्ही बसा. मनीषा चल ना, तुले म्हटलं जवळ बापूले बोलावून आण, तर तू गोष्टीच करत बसली. चल ना, चला जवळ बापू चला जेवून घ्या चला.
जेवलो मामीजी, मी जेवलो. या टाइम राहते का जेवाले बोलावच्या? जेवलो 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 मी मामीजी, मामाजी आणि मी, आम्ही दोघं जण जेवलो. हो जेवून घेतलो आम्ही. आता त्रिशा पाहत ना, त्रिशाले पाहतो मी, त्रिशाले पाहतो. त्रिशा मग मनीषाले जीव नाही देणार ना, म्हणून मी त्रिशाले पाहतो मी. जेवा ना तुम्ही जेवा. मनीषा जाय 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 मनीषा, तू जा, मनीषाले घेऊन जा. मनीषा जेवते, जा मनीषा जेवा तुम्ही जा. आई बाबा आहेत ना? ठीक आहे. आई बाबा, आई बाबा तुम्ही मनीषा जेवून घ्या जा, मी त्रिशाले पाहतो.
जेवले का? जेवले का? माहिती नाही झालं काही जेवले तर. कमलेश ना तुम्ही जेवले का?
हो हो मामीजी, मामाजी ना मी, आम्ही दोघे जेवलो.
असं काय ध्यानच नाही, मी तिकडे त्याच्यावरच उभी होती बाबा. बरं ठीक आहे मनीषा चाल मग, त्रिशाले घे ना, तिले चारून देजो काही पापड पुपड.
द्या मग त्रिशाला पण भात वरण देता का मग तुम्ही चारून? त्रिशाला तरी चारून द्या. हा
ठीक आहे, मी देतो तिले चारून, मी वरण भात देतो तिले चारून. जाय तू जेव पोटभर जा.
ठीक आहे मग, चल आई मग, हे नाही म्हणत आहे ना, चल मग आपणच जेवून घेऊ.
हो चाल मग, तुझे सासू सासरे घे आहे बसले, चल आपण जेवून घेऊ जवळ बापू. मग नंतर अजून जेवून घे जा, भूक लागन तर.
हो काही तर भुका गाव का मी जेवतो जेवतो. हो हो चालेल चालेल मामीजी जेवतो.
बाई तुम्हाला काही मान मर्यादा आहे की नाही? बिना बोलल्याने जेवले का तुम्ही?
आता जेवासाठी कोणता मान मर्यादा पाहिजे? हा इथं कार्यक्रमात आलो ना आपण, कार्यक्रमात आलो, स्टॉल लागले, जेवून घेऊ आता. हा तर जेवासाठी बी कोणी बोलावून काय इथं? इथं जेवासाठी बी कोणी म्हणून काय जेवा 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 म्हणून. मा बापून एक वेळा म्हटलं ना जेवून घ्या जेवून घ्या जेवून घ्या म्हणून, बस जेवून घ्यायचं. ज्याला भूक लागली तर जेवून घेतलं त्यानं. मला भूक लागली, आपल्या जवळायला भूक लागली होती, आम्ही जेवून घेतलो. जवळ आणि मी समज जेवलो.
बाई ते सगळे बघा किती मस्त टेबलवर बसले जेवायला. आपण काय फुकटे पाहुणे आहो का? आपल्याला नाही का टेबल लागायचा? आपण परिवाराचे नाही का? आपण काय गावातले आहे का? आपण अलगचे आहो का? आपण वेगळे आहो का? आपण एकटे एकट्याने जेवायचं? हा तुम्हाला म्हटलं का कोणी? मला तर नाही म्हटलं कोणी की चल जेवायला टेबलावर म्हणून. हा टेबलावर जेवायला बोलवायचं असते ना, टेबलावर कोण जेवते बाई? हा परिवार परिवार, आपण नाही का परिवार? आपण काय वेगळे आहो का? एकटे एकटे जेवायचं का?
जाय ना मग तू बस टेबलावर जेव, जाय टेबलावर बसून जेवायचं आहे तर मला नाही पाहिजे टेबलावर बसून जेवाले. आम्ही जेवलो, जवाई बी जेवले, मग काय करतो?
तुम्हाला जरा पण नाही माझी आठवण आली का बाई? तुम्हाला जरा बी माझी आठवण नाही आली की माझी नैना, माझी नैनू जेवली नाही आणि मी कसा जेवू?
आता मी म्हटलं तू मनीषा संग जेवशील म्हटलं, आता मग इकडे काय आली तू बाई बाई करत? जाय ना मनीषा संग जेवण, ते बा बाई बाई आणि मनीषा चालले, जाय जा त्याच्या संग जेवून घेतो.
बाई आता मी त्यांच्या मागे लागून जेवू का? राहू दे, मी जेवतच नाही, मी उपाशीच राहते, उपाशीच राहते, मी नाही जेवत मी, राहू दे उपाशीच राहते मी. मामी चला ना जेवायला.
जाय जाय मनीषा बोलावते. मनीषा ने मामीले तुझ्या जेवाले, जा बरं ने, ये सरमते ने मामीले जेवाले ने.
कशाला शरमायचं मामी, चला ना, चला जेवून घेऊ चला. मामाजी चला ना तुम्ही पण.
नाही बाई मी जेवलो, जवाई आणि मी आम्ही दोघंही सोबतच जेवलो.
हो का, तुम्ही जेवले का? बरं चला मामी, चला आपण जेवून घेऊ. मामा चला ना, डबल जेवून घ्या.
नाही बाई नाही, डबल नाही जेवत बा, फजिती करायची आहे का डबल जेवून? नाही नाही नाही, जाय नाही ना, जाय तुझ्या मामीले ने, जाय हो जाय.
बाई हे काय तुमचं बोलणं गावठी? जाग म्हणायचं, जाय व म्हणायचं का? हा मॅनर्सलेस, असं नाही बोलायचं. हा तुम्ही बोलणं पण विसरले का इथे आले तर?
अरे तू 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 विसरलो, जाय ग नाही ना, जा जेवून घे जा. ने ग मनीषा, ने तुझ्या मामीला, जा ग.
ओके जाते मी. चला मनीषा मग, जवळ पण जेवले नाही तुमच्या बगर, हे पण जेवले, तुमचे मामा पण जेवले माझ्या बगर. आयांना आपली फिकरच नाही नाही का बाई, कसे नवरे आहे ते. चला मनीषा आपण तर जेवून घेऊ, चला चला मामी असू द्या चला.
आता सांगा मग आता कसं करता? आता काय करायचं आहे आता, आम्ही पोरीले आणि जवायले दोघाले घेऊन जातो.
आजपर्यंत पोरीलेच नेतानी पाहिलं बापा म्या, परत पावली. आता पोराले जवायले कसं नेता तुम्ही? जवायले कोण नेते बापा? तर पोरीले न्या तुम्ही. मग 4-5 दिवसानं आम्ही सगळे पोराले घेऊन आम्ही सगळे पोरीले घेवाले येतो. ठीक आहे ना बाई, तुम्ही पोरीले नेतानी पाहिलं बरोबर आहे, पोरीलेच नेत असते. पण आम्ही तिथं तिथं आम्ही सत्यनारायण पूजा घेणार आहोत म्हणतो, तर सत्यनारायण पूजामध्ये दोघंही लागन ना, त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही जवायले घेऊन जातो म्हणतो.
असं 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 तिथं सत्यनारायण पूजा घेणार आहे का तुम्ही? मग ठीक आहे, मग पोराले नेवाच लागन तुम्हाला. हो ठीक आहे, मग कधी पाठवान मग तुम्ही? का आम्ही घेवाले येऊ मग आता पोराले पोरीले दोघाले? तसं सांगतो ना मग आम्ही तुम्हाला. तर उद्या घरी जाऊन, आता आज घरी जाऊन आम्ही डिसिजन घेतो काय आहे ते बोलतो, आणि तसं मग उद्या सांगतो तुम्हाला मग काय आहे काय नाही. लवकर सांगा मग काय आम्हाला बी थोडंसं जोडजाड करायला बरं होईल. हं? आज गेलो समजा, आज गेलो, उद्या सकाळी तुम्हाला फोन करून सांगून देतो.
ठीक आहे, उद्या सकाळी काय आता मग जवायले घेऊन जाता का? मग घेऊन जा बा, जवायले घेऊन जा.
आणि काकाजी म्हटलं तुमच्याच हातानं पूजा घेऊ म्हणतो, तर वेळेवर पूजेच्या वेळेवर येऊन जाता मा हातानं पूजा. हं, ठीक आहे ना. नाही बाबा तर वेळेवर कोणता भटजी ढूंढत बसू, भेटत नाही अजून त्राई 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 होईल सगळी वेळेवर. याच्याच हातानं पूजा घेऊन घेऊ. जमते जमते. हा भाऊ पोरग म्हणते तसं, आम्ही सांगतोच तुम्हाला टाईम, मग उद्या सकाळीच आम्ही तुम्हाला टाईम सांगतोच तसा, येऊन जा मग. हं? मग सगळे संघच येऊन जाता ना मग, नाही काय? नाही तर
नाही तर संगच घेऊन चालन त्या भाऊले. नाही नाही, त्याले कायले संग नेता तुम्ही, आम्ही येऊन जो टाइम सांगता तुम्ही, आम्ही टाइमाच्या अगोदर येऊन जाऊ. हो ना, आता पोरा पोरीला नेवाची प्रथा आहे बापा, पोराच्या आजोबाला न्यायची प्रथा चालू होईल का आता बापा?
नाही नाही बाई, प्रथा कोण चालू करते? जे आहे प्रथा लागलेल्या जुन्या काळच्या तेच तर पुरं करून पहा. आता नवीन काय अजून बापा, हेच तर पुरं होईन नाही. मी आता पूजेसाठी म्हणतो त्याच्यासाठी बाई येणं होणार नाही म्हणून म्हणलं. आणि येणं होईल ना तुमचं तर मग येऊन जा मग. हो, आम्ही पूजेच्या एक घंटा पहिले तुम्हाला सांगून देऊ. एक घंटा पहिले सांगा तर आम्ही काही येईन बापा. उद्या सकाळी 6 वाजताच फोन करता, नाही तर रातच्यानं डिसिजन काय घेता तुम्ही तर रातच्यानंच फोन करून देता, मग आम्ही सकाळी उठून तयार राहू. मग एक घंटा पहिले सांगा तर आम्ही कसं येऊ बापा मग?
हो हो, आम्ही आज रातच्यानं जाऊन डिसिजन घेतो आम्ही, आणि तसं मग तुम्हाला रातच्यानंच फोन करतो, नाही तर सकाळीच करन. सकाळी 6-7 वाजता फोन करून आम्ही तुम्हाला सांगून देऊ. हो बरं ठीक आहे, चला मग येतो. हा चला जवाई, चला भाऊ, येईन बाई, इवाई भाऊ, चला मग येतो. हा मस्त व्यवस्था बी चांगली केली होती तुम्ही, मस्त एकदम जेवण वगैरे टॉप, व्यवस्थाही टॉप, मस्त बिलकुल जमलं.
तुमच्या सोयीसाठीच आम्ही दुपारी रिसेप्शन ठेवलं भाऊ, नाही तर सरे लोक म्हणत होते का दुपारी रिसेप्शन राहते का, दुपारी रिसेप्शन राहते काय, पण तुमची सोय झाली पाहिजे, तुमच्या सोयीसाठी म्हणून आम्ही रिसेप्शन दुपारीच ठेवलं. आपलं दूरचं होतं ना म्हणून.
नाही नाही बाई, हे बरोबर केलं तुम्ही, दुपारी ठेवलं हे बरोबर केलं. दुपारी काय ना रातच्यानं काय कार्यक्रम तर तोच आहे, हे बरोबर केलं बा. आमचं येणंही झालं आणि जाणंही होते थंडीच्या लवकर, थंडीच्या आत आम्ही आमच्या घरी, हे बरोबर केलं बा. ते तुमचा निर्णय आम्हाला पटला दुपारचा रिसेप्शनचा, ते बरोबर आहे बा. मग काय तर भाऊ, आता आपल्या आपल्या व्यवस्थेनुसार आपल्या आपल्या सोयीनुसार आपण करतो ना कार्यक्रम, नाही काय? हो हो, आमची काही नाराजी नाही, उलट तर आमच्या चांगलं, आमचं तर चांगलंच झालं मस्त, आणि येणंही झालं उन्हाचं मस्त, लेकरं पाकरं हाय संग, काही टेन्शन नाही, मस्त झालं. हो चला मग निघतो. हा हो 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 हो, गाडी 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 म्हटलं, गाडी आहे ना, आहे ना गाडी आहे ना, गाडी बोलावली ना. बरं ठीक आहे, चला आम्ही रात्री मग वाट पाहू का फोनची?
हो तसं सांगून द्या, रात्री करत असाल तर आम्ही रात्री वाट पाहू, नाही तर मग आम्ही रात्री वाट नाही पाहू, नाही तर आम्ही वाट पाहत बसन 12 वाजत वरी.
नाही नाही, तुम्ही वाट नको पाहिजा, तुम्ही फोनची बिलकुल वाट नका पाहू, आम्ही सकाळीच फोन करन, सकाळीच फोन करन बस. बरं ठीक आहे, चला.